नमस्कार. आजच्या विशेष बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा गाझियाबादची हृदयद्रावक घटना. पत्नीची हत्या केल्यानंतर मृतदेह चार दिवस घरात लपवून ठेवला. गाझियाबादमध्ये एक खळबळजनक घटना समोर आली आहे. येथे एका व्यक्तीने पत्नीचा खून करून मृतदेह घरात ठेवला. गाझियाबादमध्ये एक खळबळजनक घटना समोर आली आहे. येथे एका व्यक्तीने पत्नीचा खून करून मृतदेह घरात ठेवला. यानंतर मृतदेहातून दुर्गंधी येऊ लागल्याने आजूबाजूच्या लोकांनी पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. पोलिसांनी घरातून मृतदेह ताब्यात घेतला असून आरोपीला अटक केली आहे. वास्तविक मसुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मिसाळगढी परिसरात एका घरात एका महिलेचा मृतदेह असल्याची तक्रार पोलिसांना मिळाली होती. यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. घराच्या आत बेडवर महिलेचा मृतदेह पडलेला होता. मृतदेह सुमारे चार दिवसांचा होता, सडून दुर्गंधी येऊ लागली होती. मिळालेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेला आरोपी भरत हा मूळचा हापूर येथील दरियापूर गावचा रहिवासी आहे. त्याने पोलिसांना चौकशीदरम्यान सांगितले की सुनीता नावाची एक महिला त्याच्या संपर्कात तीन वर्षांपूर्वी आली होती. यानंतर दोघेही एकत्र राहू लागले. सुनीताचा पहिला पती मानसिंग याचा दोन हजार बारा मध्ये मृत्यू झाला. दोघांनीही जवळपास वर्षभरापूर्वी लग्न केले होते. दोघांचे हे दुसरे लग्न होते. आरोपी भरतचा पहिल्या पत्नीपासून घटस्फोट झाला होता. काही दिवसांपूर्वीच भरत त्याच्या पहिल्या पत्नीला भेटला आणि तिच्याकडे खर्च विचारू लागला. भरतने पहिल्या पत्नीला काही पैसे दिले होते. भरतची दुसरी पत्नी सुनीता हिला हा प्रकार कळला. यावरून भरत आणि सुनीता यांच्यात वाद सुरू झाला. वादातून फेब्रुवारी अठ्ठावीस रोजी भरतने दारूच्या नशेत सुनीताचा गळा आवळून खून केला. हत्येनंतर मृतदेह दोन रात्री घरातच होऊन होता. तो दिवसा घरी यायचा आणि मृतदेह पाहून परत कामावर जायचा. तो एका दारूच्या दुकानात सेल्समन होता. या प्रकरणी पोलिसांनी मृताचा मुलगा राहुल याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. एसीपी नरेश कुमार यांनी सांगितले की दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी मोहल्ला आंबेडकर नगरमध्ये पंचावन्न वर्षीय भरतने पत्नी एकावन्न वर्षीय सुनीता हिची हत्या केल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेऊन आरोपीला अटक केली. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे.